मुस्लिम समाजाच्या देखील कुणबी नोंदी सापडल्यात असं जरांगे पाटलांनी म्हटले. मुस्लिम बांधवांना देखील कुणबी आरक्षण मिळायला हवं अशी मागणी आता जरांगे पाटलांनी केली. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे असं जरांगेंनी म्हटलं होतं. दरम्यान मुस्लिम समाजाच्या देखील कुणबी नोंदी सापडल्यात, त्यामुळे मुस्लिम बांधवांना देखील कुणबी आरक्षण मिळायला हवं अशी मागणी आता जरांगे पाटलांनी केली आहे.
सरकारी नोंदी ह्या मुसलमानांच्या सुद्धा निघाल्या. जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्यात, ब्राह्मण समाजाच्या निघाल्यात, आणखीन लोहार समाजाच्या निघाल्यात, जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी आहेत, कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता, तर आता कायद्याने बोला.
तर मुस्लिम बांधवांना सुद्धा ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या सुद्धा कुणबी नोंदी सापडल्याचं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. मराठा आणि कुणबी हा एकच आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे अशी मागणी केलेली होती. सोबतच मुस्लिम समाजाच्या देखील आता कुणबी नोंदी सापडल्यात, त्यामुळे मुस्लिम बांधवांना देखील कुणबी आरक्षण मिळायला हवं.
Zee चोवीस तास.